हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
नमस्कार. राज्यातील शाळा करोनामुळे बंद असल्या तरी शालेय शिक्षण विभागामाध्यमातून विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबू नये म्हणून प्रयत्न करण्यात येत आहेत. त्याचबरोबर सोबत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शासनासोबत स्वयंसेवी संस्था देखील काम करीत आहेत. M K C L knowledge foundation सह पुण्यातील स्वयंसेवी संस्था डी डी सह्याद्री वाहिनीवर मोफत स्वरूपात इयत्ता प पहिली ते आठवीच्या मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी tilimili ही दैनंदिन मालिका सोमवार दिनांक वीस जुलै दोन हजार वीसपासून सुरू करत आहेत. यासाठी राज्य शैक्षणिक सं संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र ही शासनाची शिखर संस्था त्यांना शैक्षणिक मदत करण्याचं, सहकार्य करण्याचं काम करीत आहे. या उपक्रमाकरता M K C L knowledge foundation, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद यांचं मी मनापासून अभिनंदन करते. राज्यातील विद्यार्थ्यांनी या मालिकेचा आनंद घ्यावा असे मी त्यांना या निमित्ताने आवाहन करते. धन्यवाद.